चारवी आणि ओवी दोघी पण घरामध्ये आहेत, कारण आज रविवार आहे आणि मला जायचं होतं बाजारामध्ये. तर मग मी दोघींना पण घेऊन चालली होती. तर एक ठिकाणी मला काम होतं, पहिले मी ते करायला गेली. ते काम झाल्यानंतर ओवी मात्र म्हणाली मला बाजारामध्ये नाही यायचं, तर ती घरीच थांबली. मी ते चारवीला घेऊन चाललेली आहे बाजारामध्ये आणि ओवी आहे ना चारवीला हात करत आहे, तर चारवी देखील ओवीला हात करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर मग पुढे गेल्यानंतर गेट तर नेहमीच बरेचदा बंद असतं आणि मग अशी ट्रॅफिक जाम होत असते. तर इथे भरपूर ट्रॅफिक झालेली आहे. त्यानंतर बाजाराकडे गेल्यानंतर मला जे काय घ्यायचं होतं तर ते मी पहिले घेतलं. त्यानंतर मग इथे बघू शकता उद्या भोगी आहे, तर छोटे छोटे मडके देखील दिसत आहे. त्यानंतर कटलरी घेतली आणि त्यानंतर मी इथे शेपूची भाजी घेतली. चारवी आणि ओवी दोघी पण आवडीने ही भाजी खात असतात. त्यानंतर आता मुलींचे थोडे कार्यक्रम आलेले आहेत, तर थोडं मेकअपचं साहित्य घ्यायचं होतं. तर लस्सी गल्लीमध्ये एक छान असं दुकान आहे, तिथे सर्व काही मिळतं. तर मग तिथेच जाऊन मी थोडंसं मेकअपचं साहित्य घेतलं. त्यानंतर पुन्हा घरामध्ये काही भाज्या नव्हत्या तर त्या घेतल्या इथे. बाजारामध्ये आली की मग मिठाईचे इथे मोठे दुकान आहेत, तर मग बरेच दिवस झाले होते काही गोड वगैरे घेतलं नव्हतं, तर मग आज घेतलं ते. त्यानंतर मग चारवीला घेऊन मी उसाचा रस पिण्यासाठी गेली, कारण आम्ही घरातून 4:15 वाजता निघालो होतो आणि मग आम्हाला तहान पण लागली होती. तर पाणी पिण्याऐवजी म्हटलं आपण उसाचा रसच पिऊयात. तर बरेच दिवसानंतर आता इथे मी उसाचा रस घेतला आहे पिण्यासाठी. आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर तुम्हाला मी दाखवते घरी गेल्यानंतर मुख्य मी कशाची शॉपिंग करायला आली होती ते. नुकतंच बाजारामधून जाऊन आलो आम्ही आणि वाजले 6:15. मुख्य शॉपिंग जी करायला गेलं होतं तर ती म्हणजे डब्याची. तर मिस्टरांसाठी घेतलं आहे आणि दरवर्षी त्यांचं काय होतं, 1 ते 2 डबे नेहमी त्यांच्या कामावरती विसरूनच येतात ते आणि पुन्हा आणत पण नाहीत. तर आता मी काय केलं आहे, डब्यावरती नाव लिहून आणलेलं आहे, म्हणजे डब्बा राहिला तरी समजेल की यांचा डब्बा आहे म्हणून.
तारीख पण आहे.
मग आजचीच तारीख टाकली. आणि ओवी घरामध्ये होते, तर ओवीने ना इथे लाद्या पुसण्याचं काम केलेलं आहे. बाकीचं सांगितलं होतं मी तिला थोडंफार आवर, कपडे वगैरे बाहेरचे काढ म्हणून, ते सुकलेत तर ते काय तिने केलं नाही. पण चला लाद्या पुसल्यात तर बरं वाटतंय. घरामध्ये आल्यानंतर जर घर स्वच्छ दिसलं की बरं वाटतं.
दिसतंय.
आणि माझं नाव नाही दिसणार.
असं असं दिसतंय दिसतंय.
<laughs> आता थोडासा
नम्रता मनोज रसाळ.
नम्रता
तारीख 12
12/1.
12/1/2025.
12/1/2025.
हां चल.
काय शिकवायचं मम्मी?
लादी ओवीने पुसले ना एकदम टकाटक.
चल मम्मी तिथं.
आज आहे मकर संक्रांत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कालच मी तिलाचे लाडू बनवले आणि काही तिल ओवीसाठी शिल्लक ठेवले, कारण तिला लाडू करायचे होते. काल काही तिला सुट्टी नव्हती, आज सुट्टी आहे. तर मग म्हटलं तिलाचे लाडू आज करते पुन्हा. तर मी आतपाव साधारण तिल ठेवले होते तिच्यासाठी. तर काल मी शूट केलं नव्हतं, तर आता मी शूट करते आणि ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर देखील करते. त्याचबरोबर मग नंतर घरातली पण कामे मला करायची आहेत. काल पुतण्याने रेशनचे तांदूळ आणले, तर ते दळण काढायचे, जाऊबाईंनी साडी दिली, त्यांचा ब्लाऊज शिवायचे. तर आता मी रेसिपी करायला सुरुवात करते. करायची ना?
हा चल.
तर चला तुमच्याबरोबर देखील शेअर करते. तर कसे होतात तिळगुळ माझे, तर नक्कीच सांगा. तर ह्या दोन साड्या आहेत, एक मी ओपन करून बघितली, तर याचेच ब्लाऊज शिवणार आहे. तर दोघींच्या साड्या सेमच आहेत, जाऊबाईंची पण ना माझी पण. तर मी त्यांचा पहिले ब्लाऊज शिवेल, माझं तर मी नंतर शिवेल. तर उद्या किंवा परवा मग हा ब्लाऊज शिवून घेईल, कारण आज मला कस्टमरचे ब्लाऊज कंप्लीट करायचे आहेत. आणि इथे तांदूळ आहेत, तर आता ते पण मला साफ करावे लागतील. तर चला आता एवढं सगळं आवरून घ्यायचं आहे, घरात पण सगळं आवरायचं आहे. काल इथे ब्लाऊज आले होती, ती पण यामध्येच आहेत. हाताला न चिकटणारे तसेच ताटामध्ये अगदी सर्व लाडू खेळते राहतात. तर आतपाव तिलापासून माझे एवढे इथे लाडू तयार करून झालेले आहेत आणि शेवटपर्यंत हे लाडू बनवून झालेले आहेत. अजिबात मला पुन्हा ते गरम करावे लागलेलं नाही आहे मिश्रण. तर इथे बघू शकता खूप छान असे तिळाचे लाडू झालेले आहेत. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तिलाचे लाडू बनवण्यासाठी आपण शेंगदाणे देखील वापरणार आहोत. तर आदल्या दिवशीच मी ते शेंगदाणे भाजून ठेवले होते, तर भरपूर प्रमाणामध्ये भाजलेले आहेत, परंतु एवढे काय आता आपल्याला शेंगदाणे लागणार नाही आहेत. तर आता आपण तीळ भाजून घेऊयात. एक कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती आणि गॅसची फ्लेम मंद आहे, तर यावरतीच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर आतपाव तीळ मी इथे घेतलेले आहेत, साधारण एक वाटी भरून आपल्याला इथे तीळ भरलेले आहेत. तर आता आपण ते भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता तीळ भाजून झालेले आहेत, साधारण 4-5 मिनिटांमध्येच तीळ भाजून होतात. तर आता आपण हे तीळ काढून घेऊयात. तर याच तिलामध्ये मी आता जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते, तर ते मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आता यामध्ये आपल्याला भरड असे कुटून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर तिलामध्येच मी ते शेंगदाणे देखील काढून घेतलेले आहेत. तिलाचे लाडू तयार करण्यासाठी मी इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेला कचरा किंवा खडा वगैरे असेल तर तो लगेचच आपल्याला दिसून येतो आणि व्यवस्थित मग आपल्याला गूळ देखील साफ करून घेता येतो. तर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे आणि एवढा सर्व गूळ जो दिसत आहे तर तेवढा नाही वापरणार मी, फक्त जेवढे तीळ घेतलेले आहेत तर तेवढंच आपल्याला गूळ देखील वापरायचा आहे. तर इथे गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम आहे.
तर यामध्ये आता एक वाटी जो गूळ घेतलेला आहे तर तो टाकून घेते आणि त्यामध्ये साधारण 1-1.5 चमचा मी पाणी घातलेलं आहे आणि याचा आपल्याला आता पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला गुळाचा एक तारी पाक तयार करून घ्यायचे आहे. तर गुळाचा पाक आता इथे तयारच होत आलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पावडर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे बोटावरतीच गूळ घेतलेला आहे, चेक करत आहे. तर इथे बघू शकता एक तार आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने चेक करायचं नसेल तर इथे मी डिशमध्ये देखील पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2-3 थेंब आपल्याला इथे पाक टाकून घ्यायचा आहे आणि त्याचं अशी जर गोळी तयार होत असेल तर समजायचं की आपला पाक अगदी व्यवस्थित तयार करून झालेला आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित अशी आपली गोळी तयार करून झालेली आहे. तर गॅस आता मी इथे बंद करते आणि त्यामध्ये तीळ आणि जे शेंगदाण्याचं कूट आहे तर ते घालून घेते आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता इथे आपला सर्व मिश्रण तयार करून झालेलं आहे. तर थोडं थंड झाल्यानंतर मग मी याचे लाडू तयार करायला घेणार आहे. तर आज मला ओवी मदत करणार आहे लाडू करण्यासाठी. तर मुख्य म्हणजे तिलाच करायचे होते लाडू. तर आता इथे बघू शकता मी हाताला तूप थोडं लावून घेतलेलं आहे आणि लाडू वळून घेतलेले आहे. तर तुम्हाला ज्या पण आकारात ज्या पण साईजचा तुम्हाला लाडू तयार करायचे त्या साईजचा तुम्ही इथे करू शकता. आणि आता इथे माझे 2-3 लाडू तयार करून झाले आणि ओवी देखील मला आता इथे मदत करायला लागलेली आहे. आता राहिलेले बाकीचे लाडू देखील मी आता इथे संपूर्ण करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर आपले आतपाव तिलामध्ये एवढे लाडू तयार करून झालेले आहेत. आजची तुम्हाला ही तिळगुळाची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.